आज आमच्या गणपती बाप्पाचा तिसरा दिवस आहे. आज सुद्धा आम्ही एन्जॉय मस्ती करणार आहे. आज आम्ही ठाण्याच्या राजाला आलेलो आहोत. मी पण आहे आणि इकडे समीक्षा आहे. आम्ही तिघी जणी आलेलो आहोत. काहीच गर्दी नाही आहे ठाण्याच्या राजाला. हे बघा, इथं खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा, ठाण्याचा राजा आहे. हे बघा, ठाण्याचा राजा आहे. खूप सुंदर मूर्ती आहे.
ये तो आएगा नहीं. ये ये
खूप सुंदर आहे डेकोरेशन. सर्व मारुतींचं केलेलं आहे. सापदळ मारुती, सुद्धा मारुती सुद्धा मारुतीचं केलेलं आहे.
एवढं लांबून ते जायचं.
जय देव मूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना. जय देव जय देव काया निवारा श्रीकंठ काया सुंदरा. जय जय देव जय मणिशंकर
या पैसे.
मी ओवी चिटर आहे.
हे काय करताय?
मामा, तुला कसं काय
मामा.
तुला नाही देत जाऊ पैसे.
तिला पण नका देत जाऊ.
ही चिटर आहे ओवी.
तू सीट आहे.
ओवी, तू चिटर आहे.
हे घे बे.
करतोय.
ओवी, तू चिटर आहेस.
तू सीटर आहे.
बघू आता कोण जिंकत आहे.
मी करत आहे.
आता ओवी हारणार आहे.
तू करणार आहे.
ओवी हारणार.
ते बस करू का?
दोन नव्वे.
दोन चक्के.
दोन नव्वे.
आम्ही नाही उपर गेला अजून. उपर.
मामा, तू काय सांग. अरे मामाला पण माशी आहे.
दोन बादशाह.
ए मामा, तू उठ इथनं, मी इथं बसते.
बाबा.